अरे काय झालं बाळ्या?
अरे ते एकाच माझ्या पहिली लाल टमाटे खाल्ली तेव्हापासून लयच पोट दुखायला लागलं.
अरे काय गरज होती का काय ती टमाटे तोडून आणायची?
खाल्ली जाऊ दे ना, गेलो लवकर दवाखान्यात. चल गडे.
थांबा, थांबा, काय नाही घे घे घे.
घे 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 टमाटे घे घे. आता कसं वाटतंय चोरायला? हा? आता कसं वाटतंय टमाटे?
काय आप्पा, ते तुमच्यामुळे झाले असं. तुम्ही जे फवारण्या करताय ना त्याच्यामुळे कसं झालंय बघा.
हो रामभाऊ, काय बोलता तुम्ही? काल गेलो, काल वावरात नाग आली, केसाळ आली, सगळ्या आळ्याच आळ्या. दिसाडा फवारणी केली तरी आळी जायना. आता आळीला सुट्टी नाही. दररोज सकाळी फवारणी, संध्याकाळी फवारणी, गोणीगत फवारणी.
अहो आता सध्या आपण दवाखान्यात नेऊ पहिल्यांदा. आहे का कोणता डॉक्टर तुम्हाला?
अहो ते खाल्ल्या गल्लीचा नाही का तो कान कानतोडे का काहीतरी?
कोणता? अहो कानफाडे डॉक्टर मला माहिती आहे ना तो.
बर बर, चला दवाखान्यात घेऊन जाऊ त्याला.
अहो चला.
ते जनावराचा डॉक्टर आहे ते.
अहो नाही.
हा चला.
चला. ओ डॉक्टर, बघा काय झालंय.
अहो काय झालं, काय झालं वाढायला?
लयच पोट दुखायला बाज डॉक्टर.
काय उद्योग केलं तुम्ही? काय खाल्ले?
टमाटे खाल्ली ती काल माझा पाहिजे ती.
अहो, किती टमाटे खाल्ले, काय खाल्लं? बसा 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 बसा, चेक करू द्या. उलट लावलं.
त्याला लाव.
चावरे गावचे काय तुम्ही?
माझ्या गावचं नाव ऐकू ते काय डॉक्टर?
अहो कसलं आहे, तुमच्या गावात इतके प्रॉब्लेम येऊ राहिले सगळ्यांना एकच उलट्या जुलाब उलट्या जुलाब काय आहे?
मला असं वाटतंय डॉक्टर आमच्या गाव करणीच केली कोणतरी बा.
हा, अहो करणी बिरणी नाही, थांबा तुम्हाला गोळ्या लिहून देतो, ते गोळ्या घ्या. आणि तुमच्या पहिले सरपंच बाईला फोन लावतो, काय चाललंय काय बघावं लागेल गावात.
तुम्ही बोला नंतर जाऊ का मग?
चालतंय, जावा तुम्ही. हॅलो, अहो सरपंच बाई, गावात ध्यान आहे का नाही तुमचं? अहो मला वैताग आला उलट्या साफ करून लोकांच्या सगळ्यांना उलट्या जुलाब, उलट्या उलट्या नाही तर पुढं साफ करावं लागेल मला, काहीतरी बघायला लागेल.
हो साहेब, हो जाधव साहेब, थांबा की.
का हो? काय म्हणता?
कुठे निघाले एवढ्या गडबडीत?
अहो कदम वस्तीवर चाललोय.
काय काय काम काढलं तिकडं?
तिकडं त्या दिवशी नाही का ते फवारणीमुळे एक शेतकरी मरण पावले, मग त्यांनी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा प्रस्ताव द्यायचा आहे त्यांना.
मग ही कसली योजना आहे?
ती योजना म्हणजे आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक विमा योजना सुरू केलेली.
हा,
त्याच्यामध्ये जर शेतकरी अपघाताने मरण पावला किंवा काम करत असताना शेतात विंचू दंश, साप याच्यामुळे जर मरण पावला तर सरकार त्याला दोन लाख रुपये विमा देतो.
किती? दोन लाख?
हा दोन लाख.
आम्हाला बी सांगत जा की असल्या योजना राव.
आता असल्या योजना सांगायला तुम्ही ग्रामसभेत कधी असताय? तुम्ही असता तिकडे चांडाळ चौकटीत गावच्या. जरा ग्रामसभेला येत जा, तिथं सगळं सांगत असतो मी.
बर बर, येतो यापुढे सर्व ग्रामसभेला.
हा उद्या एक ग्रामसभा बोलावलेली आपण, त्या ग्रामसभेला तुम्ही यायचं नक्की.
हो येतो, उद्या नक्की येतो.
चालेल चालेल चालेल, चला मग.
ऐका हो ऐका,
ऐका हो ऐका, समस्त चाबरे गावामधील अं, ग्रामस्थांनी उद्या दहा वाजता मीटिंग ठेवली आहे, तर ग्रामपंचायतीमध्ये सर्वांनी सकाळी उपस्थित राहावे.
राम राम मंडळी, आजची विशेष ग्रामसभा आपण बोलवलेली आहे. तर या ग्रामसभेचा काय विषय आहे आणि पुढं काय करायचं आपल्या गावाला याबद्दल आपल्याला सरपंच मॅडम मार्गदर्शन करतील. तर त्याबद्दलचं सूत्र मी सरपंच मॅडमकडे सुपूर्द करतो.
धन्यवाद साहेब. नमस्कार मंडळी, सगळ्यांना माहितीच असेल आता आपल्या गावात काय चाललंय. बघा, काल तालुक्यावरून फोन आला होता, गावच्या एका रामभाऊंची मयत झालीये. काल कानपडे डॉक्टरांचा फोन आला होता, म्हणत होते उलट्या साफ करू करू त्यांचा दवाखाना फुल झालाय. बघा, मी आपल्या जाधव साहेबांशी या विषयावर बोलले, ते म्हणत होते की असं विषयुक्त अन्न खाल्ल्यामुळे होऊ शकतं. सध्या फवारण्या खूप वाढलेल्या आहेत, रासायनिक खतांचा वापर वाढलेला आहे. आमच्या सरपंच साहेबांचं तर काय लक्ष नसतं गावाकडं, दिवसभर फिरत असते. मला नुसतं सहीचं मालकीन केलंय त्यांनी. म्हटलं जर आता आपण लक्ष घालून बघावं काय चाललंय काय नाही गावात. तर आपल्याला यासाठी जाधव साहेब काय मार्गदर्शन करतायत ते त्यांचे त्यांना मी विनंती करते.
तर मंडळींनो, आपल्या सध्या गावात जे प्रॉब्लेम वाढायला लागलेत आजारपणाचे, तर ते प्रॉब्लेम मी पाहत असतो. येता जाता शेतकरी कीटकनाशक फवारणी भरपूर करत असतात. तर ह्या कीटकनाशकाच्या फवारणीमुळेच आपल्या गावात हे प्रॉब्लेम वाढायला लागलेत आणि त्याच्यामुळेच आता हीच योग्य वेळ आहे की आपण आता कीटकनाशक आणि रासायनिक खतांच्या ऐवजी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे.
पटतंय ना गावकऱ्यांनो?
साहेब, तुमचं समजा आम्हाला पटतंय. बरं, फवारणी बिवारणी केल्याशिवाय आमचं उत्पन्न वाढेल कसं?
अरे आपल्या भाड्या तू खाली बस, तुझ्यामुळे माणसं मला लागली इथं. आमच्या वेळी असलं काही नव्हतं साहेब, त्यामुळे आम्ही आमची नातवंड बघतोय आज.
बरोबर आहे.
आपलं सारखं पैशा पैशाचा विचार करून नाही जमत, जरा देवाचा विचार करायला लागतोय आपल्याला.
हा हा नक्की आप्पा म्हणते ते अगदी बरोबर आहे. आपल्याला उत्पन्न आणि पैसा याच्यापेक्षा सध्या जीवाचा जास्त विचार करावा लागणार आहे आणि त्यासाठी आपण आता सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपण रासायनिक शेतीऐवजी सेंद्रिय शेती उपयोगात आणली पाहिजे.
सेंद्रिय शेती म्हणजे काय असतं, काय करायचं आम्ही त्यात?
चालत झालं, मी तुम्हाला सांगतो सेंद्रिय शेती म्हणजे काय. तर सेंद्रिय शेती म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्या गोठ्यातलं शेण, गोमूत्र आणि आपल्या बांधावर शेतावरचा झाडपाला याच्यापासूनच आपण उत्पादन बनवायचं आणि तेच आपल्या शेतामध्ये वापरायचं. त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नात बचत होणार आणि आपल्या जीवाला पण एकदम धोकादायक नाही. याच्यामुळेच आपण आता सगळ्यांनी संकल्प करू की सेंद्रिय शेती करूया.
तर काय म्हणता गावकऱ्यांनो, पटतंय ना तुम्हाला?
काय करते तो करा मीटिंग मीटिंग घ्या मीटिंग मीटिंग. असली सेंद्रिय बिंद्रिय शेती आम्ही पण करणार नाही. ह्यांना खड्ड्यात जायची लक्षण आहेत सगळी. चल रे.
हो पाटील ऐका, पाटील पाटील ऐका ना, पाटील थांबा. हो पाटील.
घ्या आता.
त्या भिका पाटलाच काय ऐकू नका, त्याची प्रत्येक कामात आडकाठी असते. आता आपण जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सेंद्रिय शेती करण्याचा एक संकल्प करूया. चला राहा सगळेजण उभा, आपण एक प्रतिज्ञा घेऊ. हात समोर करा. मी अशी प्रतिज्ञा करते की
मी अशी प्रतिज्ञा करतो की
आजपासून मी कोणत्याही प्रकारचे.